देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांनिमित्ताने आज वाळवा व आष्टा मंडलाची सेवा पंधरवडा कार्यशाळा वनश्री नानासाहेब महाडिक इंजिनिअरिंग कॉलेज पेठ येथे आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेच्या निमित्ताने सांगली जिल्हा भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस श्री विलास काळेबाग यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी आष्टा मंडल अध्यक्ष माननीय अमोल पडळकर व वाळवा मंडल अध्यक्ष माननीय अर्जुन साळुंखे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रसंगी दुधारी गावचे उपसरपंच सुशील सावंत, आहिरवाडी गावचे सरपंच राहुल कदम, भाजपा जिल्हा सदस्य चेतन मगर, सचिन कदम, हनुमंत पाटोळे, विक्रम कदम यांच्यासह इतर प्रमुख संयोजक, समन्वयक उपस्थित होते. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.